नाटकं करतो. म्हणा माझ्या आईला बोलले, तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चल येतोय मुंबईला, बंद कर रे चाळे. अरे मला नाही माहित तू इतकं रडकं आहे म्हणून, तरी मला त्या रक्तात वाटलं होतं तू रडकं म्हणून. आधी हिंदुत्वाचं रक्त म्हणला होता, नंतर म्हणला मग ओबीसीचं रक्त. कोणाचं रक्त आहे रे तो?
हे आंदोलन आता जे चालू आहे, आता आरक्षण दिल्यानंतर का चालू आहे?
फडणवीस साहेब, माझे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी आणि माझा समाज आडमुठा नाहीये. माझ्या सरकारी नोंदी आहेत, आमचे गॅझेटियर आहेत, त्या सगळे सव्वीस तारखेच्या आत अंमलबजावणी करा. तुम्हाला आणखीन संधी हातातून गेलेली नाही. तुम्ही कोणाचं ऐकताल आणि तुम्ही आडमुठापणा करायला जाताल, मराठी ह्या वेळेस तुम्हाला भारी भरणार आहेत. आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं, तुम्हाला जर वाटलंच सत्ता आणि सत्तेपुढे शानपण चलत नसतं, तर तुम्हाला सांगतो, जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार हुकूम फेकणार, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा लय जीव आहे, मी तुमचा कसलाच विचार करणार नाही, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणून माझी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमातून मी चार ते पाच वेळेस तुम्हाला आग्रहाची विनंती केली. आम्ही तुम्हाला दोन वर्षापासून मागणी करतोय, चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली, दोन महिने झालं तुम्हाला सांगितलेलं वैयक्तिक. आमच्या सरकारी नोंदी जेवढ्यात त्याचा आधार घेऊन तुम्ही मराठा कुणबी कायदा पारित करा, अंमलबजावणी करा, गॅझेटियरची सगळ्या अंमलबजावणी करा, ही तुम्हाला विनंती. आणखीन वेळ गेलेली नाही. एकदा जर मी इथं सोडली अंतरवाली सत्तावीस ला दहा ला दहा वाजता चर्चा फेरचा बंद, मुंबईत आझाद मैदानला गेल्यावरच मग चर्चा सुरू, मधी चर्चा होणार नाही, मी मधी थांबणार नाही आणि मला अंमलबजावणी करून द्यावी ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो. पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला, मराठी मुंबईत यायला लागले, ते म्हणले पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते, म्हणजे धमक्या द्यायला लागले का तुम्ही मराठ्याला? मग पोराठी लाटच उसळल्या. तुम्ही गोडी गुलाबीने काही करू शकता, दादागिरी नाही करू शकत तुम्ही मराठीशी. आणि मी दादागिरी करायला मोजिता नसतो, मग मी मोजिता बी नसतो आणि मी मुंबईत येणार आहे आता, आता तर मुंबईत येणार आहे, आता माग हटत बी नसतो. कोण अडीतोय बघतोच आता. तुम्ही दादागिरीची भाषा नाही करायची. अरे पालकत्व आहे राव तुमच्याकडं, तुम्ही ज्येष्ठात मोडता आणि तुम्ही पालकत्व स्वीकारून तुम्ही संविधानाच्या पदावर बसता आणि तुम्ही म्हणता पोलीस बघून घेते. पोलीस म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे पोलीस, त्याच्यात काय बदल नाही. पोलिसाला दोष नाही देणार आम्ही. आणि पोरांना सांगतो, पोलिसाला आयला सुद्धा म्हणायचं नाही, काय करतंय करून घेतय ते देवेंद्र फडणवीस, हे लक्षात ठेवा. करणारापेक्षा करून घेणारा दोषी ठरवायचा इथून पुढं. आपल्याला उलट्या दिशेने नेलंय लोकांनी, करणाऱ्याच मागं लावलंय आणि करून घेणारा माझ्यात उड्या आणतोय ना, करून घेणारा महत्वाचा दोषी.
करणारा नाही. आणि पोलिसांना सांगतो, माझे गरीबाचे लेकर आहेत, नादी लागू नका. नाटकं करतो काय, काही व्हिडिओ टाकतो काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या? लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलंस बॅड हल्ला झाला म्हणून? तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? ते कम नाही टाकला रे? नाटकं करतो. म्हणा माझ्या आईला बोलले, तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस, चल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक? एक शब्द बोललो तो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं लय शहाणा आहे, तुला वाटलं निरेटिव्ह पसरीन मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलो लोक दूषित करीन. लोकाला काही देणं घेणं नाही. लोकांनी ओळखीलं आमच्या आईला हाणलं तेव्हा तू काही नाही बोलला, तो आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला भाग. तरी पण मराठी तुटून निघतेत मुंबईकडे, नाही मोजित मराठी कुणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही, तरी मी शब्द मागे घेतला. आमच्या आईचं काय रे, ये आंतरवली घेऊन बघ चालता येते का आमच्या माया माऊलीला? आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून, नाही ऑपरेशन होत लिलावतील नाही झालं देवेंद्र फडणवीस. आणखी काय सांगतो रे, व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेलं, नाक फायबरचे बसविले दुसरे. म्हणा माझ्या आईला बोलले, आईवाला कोणा शिकितो राय? आमच्या मराठीच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटली पाहिजे तुला, मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास. तुला स्वतःची आई वाटती, बाकीच्या मराठ्याच्या आई नाही वाटत तुला? त्या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फडणवीस तो बढती दिली, यांनी बढती दिली सगळ्याला, मोठ्याला पोस्ट दिल्यात मराठ्याला हाणलं म्हणून. इतका आनंद व्यक्त केला तो. तुपल्या आईला आधी नाही बोललो मी, आधी आपल्या आईला हाणलं मराठ्याच्या तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस, आधी नाही बोललो. खानदानी अगोला आधी कोणाच्याच वाटा जात नाही. जातवान क्षत्रिय मराठीची पायदाशी मोगम डायरेक्ट बोलत नाही कोणाला, आमच्यावर बोलल्यावर बोलतो. तुला हे बरं सुचलं, तू आता एवढाच व्हिडिओ कट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मीडिया टाकायचा. गॅजेट टाक ना, हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदीत येत. सांग ना ओबीसीच्या नेत्याला, मी व्हॉट्सअपला टाकलंय, माझ्या सोशल मीडियाला टाकलंय की मराठ्यांचं गॅजेट आहे, सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं सातारा संस्थांचं द्यायला लागलो, हे टाक. ते काय टाकतोस? आरक्षण दे, तुझ्या आईची पूजा करतो आम्ही. हा, तुझ्या आईला बी आमचीच आई म्हणतो आम्ही, बघ म्हणतो का नाही? आणि तू पाठीमागही म्हणलो, आधी तू आमच्या आई बहिणीचे डोके फोडलेत तेव्हा तुला बोललो, डायरेक्ट नाही बोललो. बंद कर रे चाळे, अरे मला नाही माहित तू इतकं रडकं आहे म्हणून.
तरी मला त्या रक्तात वाटलं होतं तू रडकायस म्हणून. आधी हिंदुत्वाचं रक्त म्हणला होता, नंतर म्हणला मग ओबीसीचं रक्त. कोणाचं रक्त आहे तो? देवेंद्र फडणवीसच्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं जीवार आलंय म्हणून आईचा सहारा घेऊन आईच्या आडवी लपायला लागलाय. मराठा जात अशी आहे, भावनिक आहे, आईला मानती, संस्कृतीला मानती, धर्माला मानती, अशी मराठ्यांची जात आहे. मराठ्यांना खरं आरक्षण हे द्यायचं जीवावर आलंय म्हणून त्याचा आईचा मुद्दा त्यांनी पुढे केलाय आणि आईच्या आडून लपून मराठ्यांचा वाटोळा करायला लागलाय. नाही होऊन देणार, मराठ्याचा वाटोळा नाही होऊन देणार. ते बोललेला शब्द मी मागे घेतलाय.
माननीय जरांगे साहेब काय म्हणतात आणि ते काय उलटवतात या संदर्भात मला त्यांच्या क्षमतेचा आणि ताकदीचा अंदाज मला नाही आहे. परंतु मी तुम्हाला नम्रपणे सांगेन की आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सरकारनं मराठा समाज बांधवांना दहा टक्केचं आरक्षण दिलेलं आहे. मराठा समाज बांधवांच्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ दीड लाख दीड लाख उद्योजक आम्ही तयार केलेले आहेत. सारथीच्या माध्यमातून अनेक मराठा समाजातल्या युवकांना उच्च शिक्षणासाठी आणि विदेशात शिक्षणासाठी पैसे दिले. त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी M P S C, U P S सीच्या परीक्षा पास झाले. अनेक विद्यार्थ्यांना त्याची मदत झालेली आहे. तर मराठा समाज बांधवांसाठी ज्या ज्या ठिकाणी हॉस्टेलची आवश्यकता आहे त्या हॉस्टेलची कामं चालू झालेली आहेत आणि ज्या ज्या सुविधा सरकारकडून मराठा समाज बांधवांना देणं शक्य आहे त्या त्या सगळ्या सुविधा आम्ही मराठा समाज बांधवांना देण्याचा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी प्रयत्न केलेला आहे. आणि आपण बघता हे आंदोलन आता जे चालू आहे, आता आरक्षण दिल्यानंतर का चालू आहे या संदर्भात आता मी अधिकची त्यांनाच माहिती विचारली तर चांगलं आहे, परंतु दहा टक्केचं आरक्षण मिळालेलं आहे आणि त्याचं लोक लाभ पण घेत आहेत. आणि आता वेगळं आरक्षण कसलं पाहिजे या संदर्भात मला ज्ञात नाही, परंतु सरकार मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याबाबत पॉझिटिव्ह आहे. सरकारनं जवळजवळ बहुतांश निर्णय घेतलेले आहेत आणि त्यातून आपण बघितलं असेल लाखो लोकांना कुणबीचे दाखले पण मिळालेले आहेत. त्यामुळं का या गोष्टी चाललेल्या आहेत याच्या संदर्भात माझ्यापेक्षा ते चांगलं सांगतील.